नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. आज घेऊन आले तुमच्यासाठी एक रीडिंग छानशी अशी. आदिशक्ती तुम्हाला व तुमच्या परिवाराला पुरस्कृत करतायत असा पुरस्कार आहे जो जे आदिशक्तींचे खूप असे स्ट्रॉंग भक्त आहेत आणि त्यांच्यासाठी हा मेसेज असेलच, आपण सगळेच आहोत. आणि त्यांची जी शक्ती आहे, त्यांची जी स्ट्रेंथ आहे, त्यांचा जो कॉन्फिडन्सचं असं एक शक्ती, त्यांच्यामुळे तुमचा जो कॉन्फिडन्स आहे, तुमचा जो औरा आहे आणि तुमची जी शक्ती आहे ती प्रवाहित होते, वाढते आणि त्याच्यासाठीच तुम्हाला पुरस्कृत केलं जाते की तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली, महाकालींचे मार्गदर्शनाखाली तुम्ही जे जे कार्य करताय किंवा करण्यासाठी तुम्हाला जे मेसेजेस दिले जात आहेत तर त्याच्यावर तुम्ही पुढे जाताय, करताय तुम्ही. आणि तुमच्या परिवाराला जर एक स्त्रीची शक्तीसुद्धा मला इथं हे दिसते, जर फॅमिली गृहिणी असेल किंवा जी वर्किंग वुमन असेल, म्हणजे जी गृहिणी आहे किंवा जी अशी स्त्री आहे जी शक्ती, तिचं मला इथं खूप अशी हे कनेक्टिव्हिटी होते की अशी जी शक्ती आहे जी आपल्या पिलांना, आपल्या घराला, आपल्या संसाराला आणि आपल्या बिझनेस वुमन असेल ते सगळ्या ह्याला जी सांभाळून जे सगळं एक वर्चस्व स्वतःचं तिनं एक स्थापित केलेलं आहे किंवा तिचं एक वेगळं स्थान तिनं निर्माण केलेलं आहे, तिची एनर्जी मला इथं पीक होते. तर त्यांच्यासाठी हा मेसेज असेल तर बघूया त्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला पुरस्कृत करतायत, कारण तुमचा जो खरेपणा आहे आणि तुमचं जे प्रेम आहे, तुमच्या प्रेमाच्या ताकदीमुळेच तुमची जी फॅमिली आहे किंवा तुमचं जे करिअर आहे ते खूप यशस्वी होत आहे आणि त्याचाच आशीर्वाद आणि त्यामुळंच तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला इथं पुरस्कृत केलं जात आहे. बघूया आपण टीचर अवेकन्स इथं हां टीचर <laughs> मी तेच म्हणलं, एका स्त्रीची मला इथं एनर्जी खूप पीक होते, तर त्यांची तुमचीच एनर्जी असते, अशी एनर्जी आहे जी अशी अशी स्त्री आहे जी स्वतःला झोकून देऊन करते. स्त्रिया तर झोकून देऊन करतातच, पण आता हे मेसेज त्यांच्यापर्यंतच, तिला तिच्यापर्यंतच पोहोचणार जिला खरंच ती आतून म्हणजे हायप्रिस्टिस सारखी ती आहे, खूप ज्ञानी आहे, खूप हुशार आहे, तिला तिच्या सौंदर्याचा गर्व नाही आहे किंवा तिच्या तिला कोणताही आविर्भाव नाही आहे, प्रभाव पाडणं, दुसऱ्यावर प्रभाव पाडणं किंवा कोणत्याही ॲटिट्यूडमध्ये ती नाही आहे, ॲटिट्यूडमध्ये ती नाही आहे. अगदी साधी सिंपल सोज्वळ सौंदर्य आहे तिथं आणि ती अशी आहे की जिनं आपल्या घरासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या पिलांसाठी, प मुलांसाठी तिनं खूप कष्ट केलंय. तिनं तिच्या आयुष्याचा म्हणजे सगळ्याच बाबतीत तिनं तिला स्वतःला इम्प्रूव्ह केलंय इम्प्रूव्ह केलंय खूप तयार केलंय तिनं, स्वतःवर खूप काम केलंय. अशी स्त्री आहे जी सगळं सांभाळून घेते, जी प्रेमानं जी प्रेमानं सगळ्या गोष्टी सांभाळून घेते. आणि अशीच स्त्रीच्या इथं ही एनर्जी आहे आणि आदिशक्ती तुम्हाला व तुमच्या परिवाराला म्हणूनच पुरस्कृत करतायत. कारण तोडणं सोपं असतं, तोडणं सोपं असतं, तुटतं लगेच, पण ते परत जोडायला गेलं तर त्याच्यामध्ये खूप सगळं आहे. आणि विध्वंस करण्यापेक्षा प्रेमानं बांधून ठेवणं खूप चा हे आहे. आणि अशी इथं सोल आहे जी तोडत नाही आहे, तर तिनं प्रेमानं बांधलंय, प्रेमानं बांधून ठेवलंय, नात्यांना बांधून ठेवलंय. तिच्या करिअर असेल, तिची लाईफ असेल किंवा तिचं तिच्या मुलांवर करणारे तिचे जे संस्कार आहेत ते आहेत, पण तिच्या प्रेमानं हे सगळं ना सगळी नाती तिच्या तिनं तिच्या ह्यानं ना बांधून ठेवली आहेत आणि एकत्र ठेवली आहेत. अशा सोलचं इथं हे आहे. आणि thank you so much. आदिशक्ती तुम्हाला व तुमच्या परिवाराला पुरस्कृत करतायत, आदिशक्ती पुरस्कृत करतायत तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला, कारण सरेंडरची ऊर्जा आहे हित आणि आर्केंजल मायकल आहेत. आर्केंजल मायकल म्हणजे तुमचा जो रूट चक्र आहे, म्हणजे ॲज अ फायनान्शियली मला इथं हे दिसते आदिशक्ती तुम्हाला पुरस पुरस्कृत करतायत का, तर फायनान्शियली लॉस. आणि ज्या वेळेला आपल्याकडं काय नसतं काय नसतं परिवाराकडं काय होतं, जेव्हा फायनान्शियल स्थिती ढासळली जाते त्यावेळेला भले भले साथ सोडून जातात. आणि अशा वेळेला अशा वेळेला तुम्ही तुमच्या परिवाराला एकत्रित ठेवलाय, तुम्ही साथ दिली, त्या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळं सोडून आणि सगळं हे करून तुम्ही पुढं गेलेलं नाही आहात. तुम्ही कितीही परिस्थिती तुमची डाऊन असली किंवा काही झालं तरी तुमच्या परिवारानेही तुमची साथ सोडली नाही, तुम्ही तुमच्या परिवाराची साथ सोडली नाही. आणि त्यामध्ये सुद्धा तुमच्या मुलांवर मुलांवर संस्कार करणं असेल, मुलांच्या शिक्षणाचं हे असेल किंवा त्यांच्या त्यांच्या करिअरची जबाबदारी असेल, ह्यामध्ये सुद्धा सगळी सिच्युएशन सगळी विस्कटलेली सिच्युएशनमध्ये तुम्ही अगदी पाय स्थिर रोवून आणि आदिशक्तीसारखं असं तुम्ही एका रणरागिणीसारखं तुमच्यातली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुम्ही स्थिर ठेवले, तुमच्यातलं प्रेम जागृत ठेवले. कारण जिथं जिथं प्रेमाची गरज आहे आणि जिथं जिथं शक्तीची गरज आहे, जिथं विद्येची गरज आहे, तिथं तिथं तुमचं तुम्ही ते तुम्ही दिलंय आणि म्हणूनच तुम्हाला आदिशक्ती पुरस्कृत करतात. कारण तुम्ही ह्या त्रिदेवींची ह्या त्रिदेवींचं प्रतिरूप तुम्ही आहात, ह्या त्रिदेवींचं प्रतिरूप तुम्ही आहात. ह्या यांनी जगाला एक मायेचं, प्रेमाचं, आदराचं, विद्येचं एक हे दाखवून दिलं आणि तसंच रूप तुमच्यामध्ये आहे. तुम्ही तुमच्या परिवाराला, तुमच्या करिअरमध्ये, ऑफिस लेवलला असेल, बिझनेसमध्ये असेल, तुमच्या मुलांना असेल किंवा सगळीकडेच तुम्ही तुमच्या तुमचा एक स्वतःचा एक असा वेगळं रुबाब आहे, एक वेगळं अस्तित्व आहे, तुमचं एक नाव आहे जे शून्यातून वर आलेलं आहे आणि त्यासाठी तुम्ही झगडलाय, त्रास सहन केलाय, सगळं सहन केलाय आणि तुम्ही पुढे आलाय. त्यात तुम्हाला आर्केंजल मायकलनी सुद्धा म्हणजे खूप तुम्हाला सपोर्ट केलेला आहे. आणि इथं श्री गणेशांची तुम्ही आराधना करताय, खूप आराधना करताय आणि म्हणूनच रूट चक्रा तुमचा ॲक्टिवेट होतोय. रूट चक्रावर अधिपती आर्केंजल मायकल आणि shriganesh म्हणजे रूट चक्राचं मूलाधार चक्राचं अस्तित्व. आणि तुमच्या आयुष्यातले आता फायनान्शियल जे प्रॉब्लेम आहेत, पैशाच्या संदर्भात जे जे तुम्हाला अडचणी होत्या, जे जे ब्लॉकेजेस होते ते सगळे आर्केंजल मायकल आणि बाप्पांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातले सगळे निघून जात आहेत आणि निघून गेलेले आहेत. ज्या ज्या सिच्युएशन म्हणजे तुमच्या तुमच्याकडं येणारा पैसा कुठंतरी थांबत होता, मटेरियलिस्टिक जे काही हे आहे म्हणजे त्यामुळं तुमच्या सगळ्या गोष्टी अडत होत्या, ते सगळं जे अडलेलं होतं, ते सगळं थांबलं होतं, ते सगळं येण्याची सुरुवात इथं झालेली आहे आणि होतीये. आणि ह्याच ह्यानं तुम्हाला पुरस्कृत केलं जाते. इथं मग तुमच्या मुलांना जॉब असेल किंवा तुम्हाला असं एखादं प्रमोशन असेल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला एखादी नवीन अपॉर्च्युनिटी अशी जी तुम्ही तर कधी विचारही केला नसाल अशी अपॉर्च्युनिटी तुम्हाला आलेली आहे. तुमची मुलं उच्च पदावर गेलेली आहेत किंवा तुमच्या तुमचे जे पार्टनर आहेत त्यांचं प्रमोशन असेल किंवा त्यांच्याकडून येणारं जे इन्कम सोर्स आहे तो खूप वाढलेला आहे, त्यांची जल खूप प्रगती आहे असं इथं मला हे दिसते. म्हणजे एकूणच तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या परिवाराला असं फायनान्शियल अबंडन्स असेल किंवा आशीर्वाद असतील ह्यांना पुरस्कृत केलं जाते आणि हे सुख आणि ही समृद्धी तुमच्या आयुष्यात देत आहेत, बाप्पा देत आहेत, श्रीकृष्ण देत आहेत, महादेव देत आहेत आणि खूप खूप ब्लेस्ड फॅमिली आहे तुमची आणि इथं तुमच्या फॅमिलीला म्हणूनच आशीर्वाद दिले जात आहेत. आणि याचं वन ऑफ the बे असे पर्सन तुम्ही आहात ज्यांनी म्हणजे as a male female, me male female सांगितलं पहिल्यांदा, पण मला दोन्ही एनर्जी इथं हे होतात की दोन्ही एनर्जीनी तुमच्या परिवारासाठी तुमच्या घरासाठी खूप कष्ट घेतले, खूप राबलाय, खूप सहन केले सगळ्या गोष्टी आणि म्हणूनच हे सुख तुमच्याकडे येते आणि ते सुख घेण्यासाठी आता तुम्ही रिसिव्ह मोडमध्ये आहात, तुम्ही तयार आहात, हे सुख तुमच्या दारी येत आहे. Thank you so much. तुमच्या भक्तीचं, तुमच्या भक्तीचं, तुमच्या कर्तृत्वाचं, तुमच्या परा म्हणजे परमेश्वराच्या जे विश्वास तुमचा जो आहे, श्रीकृष्णांवर जो विश्वास आहे, जे स्पिरिच्युअल, जे आध्यात्मिक मार्गदर्शन जे तुम्हाला दिलं जात आहे त्याच्यावर जो तुमचा विश्वास आहे, जे भक्तीवर तुमचा विश्वास आहे, दुसऱ्याला निर्मोह निर्मोह निर्लोभीपणापणाने दुसऱ्यापर्यंत पोहोचण्याचा जो तुमचा जो अट्टहास आहे की अगदी शेवटच्या अशा व्यक्तीपर्यंत तुम्हाला पोहोचवायचं असेल, म्हणजे स्वतःला तुम्हाला इथं अशी सोल मला दिसते की जी स्वतःपुरतं नाही पण ती इतरांपर्यंत सुद्धा तिला पोहोचायचं आहे की ज्यांना खरंच आज मी दोन घास खातोय तर अशी एखादी व्यक्ती आहे जिला एक घास सुद्धा पोट भरायला मिळत नाही, तर त्या व्यक्तीपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. आणि हीच तुमची विचारसरणी, ही तुमची भक्ती, हे तुमचे विचार आणि हा तुमचा प्रामाणिकपणा, खरेपणा यांच्यापर्यंत पोहोचला. आणि यांच्यापर्यंत पोहोचणं सोपं नाही. यांच्यापर्यंत जर तुम्ही पोहोचत असाल तर तुमची भक्ती पराकोटीची आहे, खूप मोठी भक्ती आहे. आणि ह्या भक्तीचं गायडन्स जे अध्यात्माचं आहे ते तुमच्यावर म्हणजे प्रसन्न तर आहेतच श्रीकृष्ण, आणि खूप आशीर्वाद तुमच्या तुम्हाला आहेत. जे स्पिरिच्युअल गायडन्स दिले जातात, जे कमिटमेंट परमेश्वरानं श्रीकृष्णांकडे तुम्ही जी कमिटमेंट केलेली असेल किंवा त्यांनी तुम्हाला कुठल्याही काही गोष्टी कमिट केलेल्या आहेत तर ती पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. जर डिवाइन गायडन्स किंवा डिवाइन टायमिंग तुमच्या आयुष्यात येते, जो शब्द त्यांनी तुम्हाला दिला होता तो शब्द पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे आणि तो होणार आहे. तर तुमच्या आयुष्यातले हे सगळे ब्लॉकेजेस ते हे करतायत. आणि ज्या ज्या परीक्षा त्यांनी घेतलेल्या आहेत त्या त्या परीक्षेमध्ये तुम्ही खरे उतरलाय आणि जे प्रेम, ज्या प्रेमाची अपेक्षा तुम्ही श्रीकृष्णांकडून करत होता किंवा त्यांचं प्रेम जर तुम्ही कुठल्याही रूपात मागा, पण ते प्रेम अनकंडिशनल प्रेम ते तुमच्यावर करतात आणि खूप प्रेम करतात. आणि त्यांचे आशीर्वाद, तुमची भक्ती ही प्रेममय भक्ती आहे. खूप भक्ती म्हणजे खूप प्रेम श्रीकृष्णांवर तुम्ही करताय. त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर असं त्यांचं वेगळंच एक एनर्जी मला इथं फील होते. खूप साथ आहे तुम्हाला श्रीकृष्णाची, जे अगदी हात धरून त्यांनी तुम्हाला ह्या मार्गावर हे केलेलं आहे आणि खूप आशीर्वाद आहेत त्यांचे. आणि श्रीकृष्ण तुम्हाला हेच म्हणतायत की जे ज्या सोल अशा आहेत किंवा जी लोक अशी आहेत जी कष्ट खूप कष्ट करतायत, म्हणजे श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा सगळ्यांना आहे. जसा त्यांच्या भक्तांवर त्यांचा आशीर्वाद आहे तसं त्यांची भक्ती न करणाऱ्यांवरही त्यांचा आशीर्वाद, कारण त्यांचीच रूपं ही सगळी आहेत. आणि त्यांची अशी रूपं की मला म्हणजे एक वेगळाच अनुभव मला आज ज्ञानेश्वरी वाचताना सुद्धा सकाळी आलेला की इतके छान गायडन्स आहे की कितकी छान रूपं त्यांची ती म्हणजे कुठल्या कुठल्या रूपामध्ये ते हे करतात. अगदी ते भूतना राक्षसीनं त्यांना दूध पाजलं, जे दूध विषारी होतं ते पाजण्याचा प्रयत्न केला, पण त्या विषारी दुधाचं सुद्धा अमृत झालं आणि तिला त्या तिनं त्यांच्यावर वार केला तरी सुद्धा ती मोक्षाला प्राप्त झाली, कारण तिला तो शाप होता. पण तिथं सुद्धा त्यांनी मोक्ष दिला. म्हणजे ते कधीच न्याय करायला कमी पडत नाही. त्यांच्या भक्तानं पराकोटीचं जे त्यांच्या भक्ताची परीक्षा घेताना त्यांचा जसा भक्त कमी पडत नाही तशी ते अशी शक्ती आहे जी द्यायला कमी पडत नाही, कधीच कमी पडत नाही. तुम्हाला ते भरभरून देणार, जे तुम्हाला घेताना आता हे होईल इतकं ते तुम्हाला देणार आहेत. फक्त तुम्ही तुमचा हे आणि हे जे फळ आहे ते फक्त तुमच्या परीक्षेचं, तुमच्या विश्वासाचं, तुमच्या भक्तीचं फळ आता तुम्हाला ते देत आहेत. आणि इतकी छान आणि इतकी अशी पॉझिटिव्ह जी सोल आहे. आणि तर thank you thank you thank you so much Krishna. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरायचं नाही आहे. आणि मी तुम्हाला ही रिडिंग हेच सांगितलं, आदिशक्ती तुम्हाला व तुमच्या परिवाराला पुरस्कृत करतायत. आणि thank you thank you thank you so much.
<laughs> Thank you. आणि इतकी स्ट्रॉंग आणि इतकी पॉझिटिव्ह आणि इतकी पॉवरफुल अशी रिडिंग ही झालेली आहे की आदिशक्तींची रिडिंग आहे आणि साक्षात आदिशक्ती आहेत, श्रीकृष्ण आहेत, आर्केंजल मायकल आहेत. आणि इतकं हे स्पिरिच्युअल चेंजेस आता तुमच्या आयुष्यात होतील. तुम्हाला दाखवले ज्या ज्या गोष्टीनं ज्या ज्या वेळेला तुम्हाला दाखवलं गेलं की तुमच्या समोर परीक्षेच्या रूपाने जे जे चेंजेस तुमच्या समोर आले त्या त्या चेंजेस तुम्ही स्वीकारले. इथं ज्या ज्या जी जी परिस्थिती तुमच्या आयुष्यात आली ती ती परिस्थिती तुम्ही स्वीकारली. कधीही शक्तिरूपानं तुम्हाला श्रीकृष्णांनी तुम्हाला त्यांच्या मायेनं मायेच्या परीक्षेत तुम्हाला गुंतवलं. कधी शक्तिरूपानं परीक्षा समोर आली, कधी बाप्पांनी तुमचे म्हणजे प्रत्येक ह्याच्यात तुमची परीक्षाही झाली आणि त्या त्या प्रत्येक तुमच्या परीक्षेमध्ये आदिशक्ती कृष्णा आणि आर्केंजल मायकल बाप्पा ही सगळ्या शक्ती तुमच्या बरोबर होत्या आहेत आणि त्यांच्या प्रोटेक्शनमुळेच तुम्ही ह्या सगळ्या संकटांना तुमच्या भक्तीने आणि तुमच्या ह्या विश्वासाने त्यांच्या प्रेमाने तुम्ही हे सगळं पार करू शकलाय. आणि म्हणूनच तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला त्या पुरस्कृत करतायत. कारण ज्याचे म्हणजे तुम्ही ते हे आहात, तुम्ही त्याच्यासाठी कॅपेबल आहात, जे तुम्हाला तुम्हाला द्यायचं आहे तुम्ही ते डिझर्व करता, तुम्हाला त्या पुरस्कृत करतायत. कारण जे ज्या पुरस्कारानं त्या तुम्हाला सन्मानित करतायत किंवा जो पुरस्कार त्या तुम्हाला देतायत त्या पुरस्कारासाठी तुम्ही ते डिझर्व करता तो पुरस्कार, कारण त्यांच्या परीक्षेत तुम्ही पास झालेले आहात, त्यांच्या परीक्षेला तुम्ही खरे उतरलाय आणि त्यांच्या विश्वासावर त्यांच्या प्रेमावर तुम्ही विश्वास ठेवलाय आणि म्हणूनच त्या तुम्हाला पुरस्कृत करतायत. एक अशी सोल तुमच्यातली बाहेर काढली आहे तुम्ही किंवा बाहेर काढताय, जे प्रयत्न करताय, जे काम करताय, जे स्पिरिच्युअली काम करताय, आध्यात्मिक काम करताय, जे स्वतःच्या परिवारावर प्रेम करताय, नात्यांवर प्रेम करताय, जोडण्याचा जो धर्म तुम्ही स्वीकारलेला आहे आणि ज्यानं सगळ्यांना प्रेमानं बांधून ठेवताय ना, तिथं आदिशक्तींचा वास आहे, आशीर्वाद आहे आणि जोडून ठेवता आलं पाहिजे. तोडता केव्हाही येतं पण जोडून ठेवता आलं पाहिजे. आणि हे तुम्हाला आदिशक्तींनी शिकवलं, हे तुमच्यामधनं बाहेर काढलं आणि ते तुम्ही केले आणि हेच तुमचं प्रेम तुम्हाला पुरस्कृत करते आणि म्हणूनच तुम्हाला इथं पुरस्कृत केलं जाते. कारण परिस्थितीनं तुम्हाला शिकवलं, माणसांनी तुम्हाला शिकवलं, लोकांनी तुम्हाला शिकवलं, सगळ्यांनी शिकवलं, वेळेनं तुम्हाला शिकवलं, पण तुम्ही हरला नाही, तुम्ही थांबला नाही, तुम्ही विश्वास ठेवला श्रीकृष्णांवर आणि ह्या सगळ्या दिव्य शक्तींवर आणि आदिशक्तींवर विश्वास ठेवला आणि म्हणूनच तुम्हाला ह्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्या पुरस्कृत करतायत. आता रिझल्ट मिळण्याची वेळ आलेली आहे. परीक्षा तर संपली आहे. प्रत्येक वेळ येईल तसे प्रत्येक सिच्युएशननुसार पुढं पुढं जाताना टप्पे असणार, पण ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इथं पुरस्कृत केलं जाते. कारण एक असा कर्म होतं, असा जर एक पास्टचा एक हे होतं, ज्या पास्टच्या ह्याच्यामधून तुम्ही घेऊन आलेले होता, तर त्या ह्याच्यामधून तुम्ही ते रिलीज केलं आहे आणि ज्या टप्प्यावर तुमची सायकल थांबली होती तिथून आता एक नवी सायकल, नवी जर्नी, नवीन आयुष्य आणि नवीन सगळं हे सुरू होतंय आणि एका नवीन सुख भरा सुख भरे दिन आयो, तसं असं तुमच्या आयुष्यात हे दिवस तुमच्या आयुष्यात येत आहेत आणि हे सुख, समाधान, आनंद आणि हा पुरस्कार त्या द्यायला तुम्हाला येत आहेत आणि हे तुम्ही डिझर्व करतायत. तुमचे हे खूप खूप आशीर्वाद तुम्हाला आहेत. ज्यांना म्हणजे सगळ्या गोष्टी, ज्या ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत होता, आतुरतेने वाट बघत होता, ते तुमच्याकडं येते. आणि thank you thank you thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि thank you so much. <laughs> मी काय म्हणलं, सुख भरे दिन आयो रे भैया, तसंच एखाद्या सोलमेटची तुम्ही वाट बघताय, मला नवीन विवाहाची सुद्धा इथं हे दिसते. आदिशक्ती तुम्हाला पुरस्कृत करतायतच. एक अशी सोल तुमच्याकडे येते, तुमच्या आयुष्यात येते, जी तुमचं तुमच्यामध्ये परिवर्तन करेल, तुम्हाला एका वेगळ्या लेवलला घेऊन जाईल, जी साथ तुम्हाला पाहिजे, साथ तुम्हाला देईल किंवा तुमच्यातला अजून एक उच्च स्तर जो वरचा स्तर आहे. कसं असते, प प्रत्येक वेळा आपण एकदम खालच्या पायरीवरून वरच्या पायरीवर जात नाही, तर त्याच्यातले पायऱ्या पायऱ्या असतात, त्या टप्पे असतात, त्या टप्प्यावरून आपल्याला वर जायला लागतं. आणि तसंच एक टप्पा तुमचा ह्याचा पूर्ण झालेला आहे आणि एका टप्प्यावरून दुसऱ्या टप्प्यावर जात असताना प्रत्येक ठिकाणी ॲज अ ह्या व्यक्ती, जी व्यक्ती किंवा जे कोणी तुमच्या आयुष्यात येणार आहे त्यांच्या माध्यमातून तुम्हाला आदिशक्ती, कृष्णा, महादेव म्हणजे जे तुमचे आराध्य आहेत, जिथं जिथं तुम्ही खरं समर्पित आहात, सरेंडर आहात, ते तुम्हाला साथ देणार आहे, ते तुम्हाला मार्ग दाखवणार आहेत आणि तुम्हाला ते पुढे घेऊन जाणार आहेत. ॲज अ सोलमेट तुमचा पार्टनर असेल तर ते सुद्धा. जर मी तुम्हाला इथं फिमेलची जी सुद्धा हे सांगितलं की अशी एक सोल आहे जी खूप वाट बघते, खूप प्रेम प्रेमळ आहे, खरी आहे, हाय प्रिस्टिससारखी अशी जी ज्ञानी आहे आणि एखाद्या सोलमेटची वाट बघते, विवाहाची खूप वाट बघताय किंवा जसा जोडीदार तिला हवा आहे तसा जोडीदार तिच्या आयुष्यात येत नव्हता, तर खूप हे चाललं होतं, तर तुमच्या आयुष्यात हा जोडीदार लवकरच येतोय. आणि हा मेसेज आदिशक्तींचा आहे तुमच्यासाठी, कारण तुम्ही जे कष्ट केले, तुम्ही जे ज्ञान घेतले, तुम्ही जे सरेंडर झालाय परमेश्वराला, त्याचं फळ हे तुमच्यासाठी आहे. आणि किंग ऑफ वॉन्ड्स अशी भूमिका आता आता तुम्हाला आदिशक्ती तुम्हाला तुमच्या परिवाराला पुरस्कृत करतायत, तर अशी जी शक्ती आहे जी किंग ऑफ वॉन्ड्सची, कारण न्यायी, एक न्याय करणारी अशी सोल आहे इथं, जी जिच्यामध्ये सर्व गुण आहेत, सर्व गुण आहेत, म्हणजे सगळ्या ह्यानं ती संपन्न आहे, जिच्याकडे मटेरियलिस्टिक गोष्टी आहेत, पैसा आहे, ज्ञान आहे, विद्या आहे, शक्ती आहे, समर्पण, प्रेम, त्याग, ह्या सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण ती आहे, ती बॅलन्स आहे. आणि तिच्यातली जी ऊर्जा आहे तिच्यामुळे ती आसपासच्या ऊर्जेलाही उभं उभं करते, उभं करते, थांबायचं नाही आणि कुठंही हार हारायच्या ह्याच्यामध्ये ती नाही, उच्च ह्याच्यामध्ये आहे. आता ती अशा फायर एनर्जी कशी असते किंवा एक राजा कसा असतो, जो संतुलित संतुलन असतं त्याच्यामध्ये, त्याला त्याची प्रजा, त्याची फॅमिली किंवा त्याचं राज्य आणि बाकी सगळ्या गोष्टी त्याला हँडल करायच्या असतात. सगळ्यांची सुख दुःख गरिबी हे या सगळ्या गोष्टी केव्हा राजा बघतो, जेव्हा त्याच्याकडं सत्ता असते किंवा त्याच्याकडं ते असतं तेव्हाच तो बघू शकतो, हे की नाही. तसं तुमच्याकडं एक अशा पुरस्कारानं तुम्हाला सन्मानित केलं जाते की एक वर्चस्व किंवा एक अधिकार तुमच्याकडं दिला जातोय, ज्या अधिकारानं तुमच्या प्रजेमधलं दुःख, दारिद्र्य आणि त्यांच्यामधला असमंजसपणा, प्रेमाबद्दलचं एक चुकीचा समज किंवा माया आणि असंतुलन जे पसरलेलं आहे ते सगळं बाजूला काढून एक संतुलनाचं जे कार्य आहे ते सुद्धा तुमच्या हाती ते देत आहेत. आणि खूप मोठे मेसेजेस मला इथं कनेक्ट झाले आणि हा आशीर्वाद यांचाच आहे, त्याच्यामुळेच कनेक्ट झाले. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, कमेंट करायला नक्की विसरायचं नाही आहे. तर असं एक वर्चस्व आणि असं एक पुरस्कार तुम्हाला इथं दिला जातोय, ज्याचे जो पुरस्कार एक वेगळंच तुमचं नाव लौकिक आणि तुमचं इथं हे होतंय. आणि <laughs> the impress म्हणजे हे एक वेगळंच हे आहे बरं का, <laughs> छानच मेसेजेस आलेत. आणि thank you so much Krishna, thank you Devi, thank you so much. तर high priest the empress, the empress म्हणजे ही कोण आहे, ही इम्प्रेस इथं का आलेली आहे? आयुष्यात जी हार्ट ब्रेक जे झालेला आहे किंवा खूप म्हणजे नात्यामध्ये असतील आणि सगळ्याच ठिकाणी जिथं जिथं हृदयात असे वार केले गेलेले आहेत, असे जिथं ते वार काढताना बाहेर काढताना या या इम्प्रेसला खूप त्रास झाला आहे. ही इथं अशीच बसलेली नाही आहे, ह्या पुरस्कार तिला दिला जातोय. पण ह्या पुरस्कार घेत असताना किंवा ह्या पुरस्कारासाठी ती कॅपेबल ठरत असताना किंवा ह्या सगळ्या संकटांना आणि सगळ्या गोष्टींना तिने इतकं तोंड दिले, इतका त्रास तिनं सहन केला, इतक्या गोष्टींशी तिनं डील केली आहे आणि ती फक्त ह्यांच्या विश्वासावर, यांच्या आधारावर, यांच्या ह्याच्यावर केलेली आहे तुम्ही. आणि म्हणूनच तुम्हाला ह्या पुरस्काराने त्या सन्मानित करताय. ही इम्प्रेस जेव्हा इथं आली तेव्हा हिला वाट, हिला मार्ग जो दाखवलेला आहे तो श्रीकृष्णांनी आणि आदिशक्तींनी आणि या सगळ्या दिव्य शक्तींनी त्यांना दाखवलेला आहे. Angels चे आशीर्वाद आहेत, पूर्वजांचे आशीर्वाद होते, म्हणून ही इम्प्रेस इथंपर्यंत आलेली आहे. आणि हीच ते भूमिका आहे. ह्या इम्प्रेसच्या भूमिकेतून तुम्ही ह्या इम्प्रेसच्या भूमिकेत तुम्ही येताय आणि म्हणूनच तुम्हाला पुरस्कृत केलं जाते. जी अशी इम्प्रेस आहे जी न्यायी आहे, जी खरी आहे. आता अशा गोष्टींनी तुम्ही फुलफिल असणार आहात की जिथं तुम्हाला काहीही कमी नाही. तुमचा आवाज, तुमचा तुमचा रुतबा आणि तुमचं वर्चस्व एक वेगळ्या लेवलचं असेल, जे जिथं नाही म्हणजे एक वेगळीच एनर्जी मला इथं फील होते. आणि तुमचे म्हणजे बसण्याची स्टाईल, आता तुम्ही म्हणजे लोकंसुद्धा बघणारे सुद्धा तुम्हाला कॉपी करतील की तुमचे उठण्याची स्टाईल, बसण्याची स्टाईल, तुमचं ड्रेसिंग सेन्स आणि तुमचं बोलणं, तुमचं वागणं, तुमचं तुम्हाला ते कॉपी करायला लागतील. इतकं म्हणजे वेगळीच एक लेवल आहे. क्राऊन मला इथं हा दिसतोय, जो क्राऊन तो पुरस्कार तुम्हाला आधी शक्ती देत आहेत. आणि हा पुरस्कार म्हणजे तुमच्या तुमच्या एका एका वेगळ्या लेवलला तुम्हाला तो पुरस्कार घेऊन जातोय. आणि खूप छान अशी रिडिंग झाले. तर नक्कीच चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. Thank you, thank you so much. मला ही रिडिंग करताना खूप छान वाटलं बरं का, भारी वाटलं एकदम. आणि आता हा असा प्रवाह, असा फ्लो जो तुमचा सुरू होतोय, जो शांत आहे, सुंदर आहे, सुकर आहे, असा प्रवास तुमचा सुरू होतोय, जिथं दगदग नाही आहे. आणि खूप असं म्हणजे ह्या सगळ्या मागच्या ज्या पास्टच्या ह्याच्यामध्ये तुम्ही खूप तुम्हाला त्रास झालाय, हे सगळं म्हणजे ओबड दोबड सगळं विस्कळीत ह्या ह्याच्यामधनं तुम्ही सगळे बाहेर पडलाय. आणि असं शांत सुकर असं मंद चांदणं आणि नदीचं बघा, नदी कशी अशी प्रवाहित शांत, कधीतरी असे पहाटेचं किंवा असं हे त्या पाण्याचा आवाज ऐकला की एक वेगळं मधुर आतूनच एक वेगळी अशी फिलिंग येते. तसं तुमचं आयुष्य असं सं असं फ्लो म्हणजे एकदम असं कसं संगीत असतं बघा, म्युझिक असतं, एकदम स्लो असं संगीत असतं, तसं तुमची लाईफ आता सुरू होणार आहे, जी जी मंत्रमुग्ध करणारी असेल तुम्हाला, जी तुम्हाला मंत्रमुग्ध करणारी असेल, कारण तुम्ही कधी विचारही केला नसाल असं लाईफ आणि असं आयुष्य ते तुमच्यासमोर देत आहेत आणि असा पुरस्कार ते तुम्हाला देत आहेत, ज्या पुरस्काराची म्हणजे भले भले कितीतरी जन्म वाट बघितली तरीसुद्धा असं मिळत नाही, ते तुम्हाला ते देत आहेत. आणि ह्याच पुरस्कारानं तुम्हाला सन्मानित केलं जात आहे. हा चंद्र आणि हा प्रकाश आणि ही सुमधुर असं संगीतमय असा जो प्रवाह आहे, जो तुम्हाला तुम्हाला तर मंत्रमुग्ध करेलच, पण तुमच्या ह्या शांततेनं, प्रेमानं आणि स्तब्धतेनं, एकदम शांतपणानं तुम्ही आजूबाजूच्या सगळ्या वातावरणात एक असं मधुर असं वातावरण तुम्ही निर्माण करणार आहात. अशी एक तुमच्यातली एक छान अशी एक सोल जागृत होते आणि त्यामुळेच तुम्हाला इथं पुरस्कृत केलं जाते. कारण पुरस्कार देताना सुद्धा ते पुरस्कार घेण्यासाठी तुम्ही काय काय केलेलं आहे किंवा काय काय आयुष्यात तुमच्या किती परिवर्तन झालेलं आहे, काय काय झालेलं आहे, याचे साक्षीदार साक्षात परमेश्वर आहेत आणि तुम्ही आहात. कधी तुम्ही तुमच्या ह्या सगळ्याचा गवगवा केला नाही, आरडाओरड केली नाही, कधी दाखवलं नाही की तुम्हाला किती दुःख होतंय, तुम्हाला किती त्रास होतोय, तुम्ही किती तडजोड करताय किंवा तुम्ही कोणत्या परीक्षेतून जाताय, तुम्ही कोणत्या ह्याच्यातून जाताय. नाही, तुम्ही अगदी शांतपणे आत्तापर्यंत तुम्ही जसं हे केलेलं आहे. खूप कठीण प्रसंग आले आयुष्यात, प्रवास आला, सगळं झालं इथं, पण तरीही यात तुम्ही कोणतंही म्हणजे ओव्हर ॲक्टिंग नाही कुठल्याही ह्याच्यातमध्ये तुम्ही केलेलं, अगदी शांत सरळ साधा स्वभाव आणि यातून तुम्ही पुढं आलेले आहात. आणि म्हणूनच आदिशक्ती तुम्हाला पुरस्कृत करतायत आणि या इम्प्रेसच्या भूमिकेत त्या तुम्हाला घेऊन जात आहेत. आणि पेशन्स, मी तुम्हाला काय म्हणलं, जो संयम तुम्ही ठेवलाय ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये, जे जे तुमच्या आयुष्यात आलं त्यामध्ये तुम्ही जो संयम ठेवला जो संयम ठेवला, जो विश्वास ठेवला आणि जो प्रेम प्रेमाचा जो विश्वास होता किंवा मायेचा विश्वास होता ते तुम्हाला कधीही ढळू देणार नाहीत की तुम्हाला थांबू देणार नाहीत. जी जी परिस्थिती समोर आली त्याला फाईट करण्याची किंवा तिथं प्रेमा जिथं प्रेमाची गरज आहे तिथं प्रेमानं, शक्तीची गरज आहे तिथं शक्तीनं आणि जिथं न्यायाची विद्येची गरज आहे तिथं तिथं त्यानं तुम्ही ते करत पुढं आलाय. आणि म्हणूनच आदिशक्ती तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला पुरस्कृत करतायत. कारण हे करत असताना जसं तुम्हाला त्रास झालाय तसं तुमच्या परिवारालाही सगळ्या गोष्टींचा त्रास झालाय. आणि असं असं आता ही ह्या तुमच्या संयम आणि हे तुमचं पेशन्स जे आहे जे तुम्ही ठेवलं आहे म्हणूनच आदिशक्ती तुम्हाला पुरस्कृत करतात की आता तुमचं जे तेज आहे, तुमचा जो पुरस्कार आहे किंवा तुमचं जे एक उच्च लेवलचं हे आहे ते असं फिनिक्स पक्षाप्रमाणे असं उच्च खूप जाणार आहे आणि हे खूप फास्ट बदल तुमच्या आयुष्यात होणार आहेत. तर पुरस्कृत तुम्हाला याचसाठी केलं जाते की अशी खूप गोड सोल जी आहे, जी यांची खूप लाडकी आहे, यांचे खूप आशीर्वाद तिच्यावर आहेत आणि जी त्यांच्या मार्गदर्शनावर पुढे चाललेली आहे, म्हणूनच आदिशक्ती तुम्हाला व तुमच्या परिवाराला पुरस्कृत करतायत आणि इथं सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्याबरोबर आहेत. तर thank you, thank you so much जी मला इतकी छान रिडिंग तुमच्यामुळे करायला मिळाली, कारण तुमचीच ऊर्जा असते त्यामुळं होते. आणि पुन्हा भेटूया आपण एका पुढच्या आणि छानशा अशा रिडिंगमध्ये. तर आता bye, thank you, thank you so much. Ganpati Bappa Morya.